मी आज. या तुरीच्या शेंगा खायला उकडलेल्या बघा मस्त अशा. तिकडं पण खायली बघा. नवीन पाहुण्याला द्यायला लागली शेंगा. शेंगाच्या ढवळे कशी हसती बघा ना. हसती किती गोड बघा. तिकडं तोंड करून का हसाय? इकडं तोंड करून हस ना.
नको.
हस ग. हा.
एवढी गोड नाही हसत मी. चुकीचं बोलला तुम्ही.
हसती ग, थोडं थोडं हसती गोड गोड. तू गोड हसली तर लेकर गोड हसतील ग पुन्हा. हा, तर मला काहीतरी सांगायचं तुम्हाला. ह्या शेंगा तर आता खाणारच आहे मी सगळ्या.
आंघोळ करायची, आंघोळ करायची, आंघोळ करायची, आंघोळ करायची.
आंघोळ करायची. हा, बसा बसा, चला.
पाय पडले, आंघोळ करायची.
आणि चला, आंघोळ कोणाला करायची? तुला तुला तुला. हा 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 हा. बसा बसा. तेलाची बाटली कुठे? हे बघ तेलाची बाटली हो. कोणाला आंघोळ करायची? तोंडात घालायची का? साखर चालली वाटतं. ठीक आहे, सगळ्या तोंडाला साखर आहे. बाबा धर ना एखादा खा. देऊ का? तेव्हा पोरगी तुरीच्या शेंगाची फलपट खायला लागली. मम्मीला दे, मम्मीला दे, घे म्हणा.
सोडून दे ना त्याला, सोडून दे ना.
मम्मीला घे म्हणा. गिग जिग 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 जिग. गोड लागते का ग? छान आहे का? अग कुठं पळायला ते? अग अग अग. अरे देवा, सगळ्या घरात. हे? नाही, तसं नाही करायचं. छी बाबा, छी बाबा, छी बाबा. आबाजी.
अगं ते म्हणते का.
विठ्ठल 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 जय.
आता आता तुला माहिती आहे का हे गोष्ट?
हॅलो हॅलो बोल बाय.
हॅलो, कोण बोलतय? हॅलो. आहा.
लय हसते गे गुदू गुदू. आणि तिकडं नाही, कचरा आहे कचरा. छी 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 छी, गंदू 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 गंदू. बाय हाय ग, गुणाची हाय ग. साईला भांडू आपण, थांब. का ग आमच्या सोबत बोलत नाही? चांगलं चांगलं बोल तिला. हा, असं कर. का ग बोल ना तू, का ग बोल ना तिला, का ग बोल ना. चालली बाई तिकडं. तर आम्हाला का स्वस्त भेटल्या होत्या तुरीच्या शेंगा, म्हणून आम्ही आणल्या होत्या. 1-1.5 किलो आणल्या होत्या. हा, ती कशी बघायली माझ्याकडे बघा. 1-1.5 किलो म्हणल्यावर तिला जरा चक्कर आल्यासारखं वाटलं, पण तसं काय नाही. आम्हाला 1-1.5 किलो काय 2 किलो पुरत नाही. कसं रडायले वरगी म्हणते आता बघ. हे बघ तर. हा हा हा, ठीक आहे, तेल लावा चला. चला.
बास बाबा, पोट भरलं. बघा, नाही तर आमच्या सुनबाई म्हणजे सगळे शेंगा संपवले माझ्या सासूने, है ना? हसते मला बघून, काय बोलत नाही आता. म्हणजे मी काय बोलणार नाही, जाऊ द्या. म्हणजे मी अशी करते मला बघा, अशी करते बघा, अशी करते. मी बोलणार नाही म्हणते. काय करा, काय बोलायचं ते तुमचं तुम्ही बोला म्हणती. बाई, बघ ना खाली लेकराला. बाई ग, अगं बाई.
किती नखरे येतात ग.
बाई, मारलं का ग माझ्या लेकराला?
लागलं पण.
आता बोल, बोल आता.
काय?
बोल ना.
काय बोलू?
काय तेच बोल आता. चुप चुप करत होती मगापासून. आता मला आता तुझ्याकडे कॅमेरा आहे, आता बोल.
मी कुठे चुप बोलत होते? मी थोडी ना बोलते.
खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, कळलं? ए चुप. चला बाबा, हे उचलावं लागन पसारा सगळा बसायचं. हे बघा, हे पोरग कसं पिक्चर बघायला येते बघा तिकडं. चल हे पोरं, तुला बी आंघोळ घालते, चल. दोन शीट आहेत आमची आंघोळ घालायची. आंघोळ घालू का तुला? हा, आणि चला आंघोळ करू, चला चला आंघोळ करू. शंभर शंभर, चला.
चल, कपडे काढते, कपडे काढते.
चला. चला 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 चला, कपडे काढा, आंघोळ करा, चला. बाई, चाललात घरी?
औषध.
तुमचं परात बिरात घेतलं का? थांबा, मी ठेवते, थांबा, उचलू नका. अहो, वाकू नका, तुमच्या पोटात बाळ आहे.
घरात काय वाकत नाही का?
अरे रे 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 रे, अशी करते बघा ती बाई. हे बघ सायली, बाटली बघ, खाली बघ. हे बघ, दातानी बाटली. अगं, हिने सगळं पिचकून टाकली ना, हे बघ ना.
त्या दिवशी
बापरे, असं केल्यावर कसं व्हायचं? हे बघ.
त्या दिवशी तुम्ही गावाला गेलेला तेव्हा पुरी भाजी केलेली म्हणून प्रदीपला श्रीखंड आणायला सांगितले.
हा. कसं करावं बाबा?
दोनदाच वरून तो
हट. अशी बाटली खाल्ल्यावर कसं व्हायचं ह्याचा? बाळाला काय खाऊ वाटलंय? संपलं. बाळाला चॉकलेट केक खाऊ वाटतोय. हा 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 हा, बघितलं, बाळाला चॉकलेट केक खाऊ वाटतंय आमच्या. लय हुशार बाळ येणार आहे आमच्या आता घरी, म्हणजे माझ्या भावाच्या घरी. आमच्या घरी ऑलरेडी बघा इकडे एक आहे, आताच आंघोळ झाली तिकडं, बघितलं? हां, चला. दुपारचे वाजलेत आता किती? 2:15 वाजलेत. गडीत बघते वरी, त्या वरी गडी दिसती का? दुपारी आंघोळ घालते जरा गारव्याची पुरीला, त्याच्यामुळे जरा उशीर होत आहे आंघोळीला. ते वरचे एक पारूस आहे, त्याला एक घालायची आंघोळ.
म्हणून बोलताय आंघोळ करायला. हे बघा, टेबलावर पसारा बघितला, खेळणी, परात जेवायची, चाव्या कुठं काय नु बाय नु असलंच असते आमच्या टेबलावर. तरी आज जरा बरा आहे. 2 दिवसापूर्वी बघितलं असता ना, 8 दिवसापूर्वी, मग तर बघायचं होतं नुसतं असा कबडखानाच वाटत होता नुसता. का ग लेकराला का आवती वकली? तिला यायली ताप, ते औषध पी नाही. हा, तुम्हाला दाखवले. कोण पिते औषध? बघू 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 बघू. कोण पितय, कोण पितय औषध? बघू, मला बघू. आ करा. पकडू का हात? पकडू. पिली की पिली पिली. छान छान लागते, छान छान लागते. हा, पी पी पी. छान छान लागते रे. औषध प्यायचं असते. छान लागते. गोड आहे, गोड आहे, गोड आहे. पी पी. संपलं, संपलं. Finish, finish. चला बाबा, फिनिश झालं औषध. चला, टाटा, बाय. असलेच आपले साधे भोळे व्हिडिओ बघत जा, लाईक करीत जा, सबस्क्राईब करीत जा, शेअर करीत जा. शेअर कोण करणार नाही, पण आपलं तरी पण म्हणते करीत जा. का रडायली बाय तू? ये इकडे, इकडे माझ्याकडे ये. तेव्हा कशी पळायला गेली घरात, आई आई करत आली आली. आणि झोपा आता, झोपा. चला बास. ताता ताता कर का ताता. टाटा ताता, बाय.